नमस्कार मित्रांनो, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. छोट्या पडद्यावर अनेक कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. त्यातील काही कार्यक्रम प्रेक्षकांच्या पसंतीचे येत आहेत, तर काहींना कमी टी आर पीमुळे प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. कलर्स मराठीवरील अशीच एक मालिका येत्या आठवड्याभरात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मात्र कमी टी आर पीमुळे कलर्स वाहिनीने नवीन युक्ती लढवली आहे. आता जुन्या मालिकेच्या जागी नवीन नाही तर जुनीच गाजलेली मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर कोणती आहे ती मालिका जाणून घेण्याअगोदर Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कलर्स मराठीवरील Lai awadtes Tu mla ही मालिका सुरू करण्यात आली होती. बिग बॉस मराठीनंतर ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. मालिकेत तन्मय जक्का आणि सानिका मोजर यांची फ्रेश जोडी दिसली. महाराष्ट्राच्या मातीत अस्सल झन्नाट रांगडी प्रेमकथा अशी टॅगलाईन देत वाहिनीने या मालिकेचे प्रमोशन केले होतं. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार Lai awadtes Tu mla ही मालिका अवघ्या सात महिन्यातच बंद होणार आहे. अठरा मे रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. Lai awadtes Tu mla या मालिकेच्या जागेवर दुसरी जुनीच मालिका एकोणवीस मेपासून दिसणार आहे. कलर्स मराठीवरील गाजलेली मालिका पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कलर्सवरील गाजलेली मालिका राधा प्रेमरंगी रंगली पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत वीणा जगताप आणि अभिनेता सचित पाटील, अक्षया गुरव यांसारखे कलाकार मुख्य भूमिकेत आहेत. एकोणीस मेपासून ही मालिका प्रसारित होणार आहे. मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहेत. तर मित्रांनो, Lai awadtes Tu mla ही मालिका तुम्हाला आवडते काय ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.